हा कोल्हू आहे, ह्याला तेलाचा घाणा म्हटलं जातं. जेव्हा सावरकर अंदमानात शिक्षा भोगत होते काळ्या पाण्याची, तेव्हा त्यांना रोज 10 ते 11 तास या घाण्याला कोसलं जायचं. या तुम्ही आता ज्या बेड्या बघितल्या, या त्यांच्या गळ्यात पायात अडकवल्या जायच्या. त्याच्यात पूर्ण खोबरं टाकलं जायचं, सुकं खोबरं, आणि त्यांना 10-10, 11 तास असं फिरवलं जायचं. आता तुम्हाला हे खूप सोपं दिसतंय फिरवायला, पण जेव्हा आपण याच्यात खोबरं घालतो तेव्हा तुम्ही 5-10 मिनिटं ते फिरवू शकत नाही. असं ते 11, 10-12 तास असं ते फिरवायचे आणि रोजचं 30 पाऊंड तेल त्यांना काढायला लागायचं. ही त्यांची शिक्षा होती.
शिक्षा का आणि शिक्षा का?
हे बघा,
हे नुसतं काढलं नाही जायचं, नुसतं फिरवणं खूप सोपं आहे.
तेल काढलं. हे याच्यात दोन्ही पाय हात घालून
ह्या बेड्या आहेत,
एखाद्या मुलाला घाल.
ह्याला बेड्या म्हणतात. हे हातात पायात घालून ते फिरवायला लागायचं आणि हे पूर्ण दिवस त्यांच्या हातापायामध्ये असायचं. आणि रात्री जेव्हा त्यांना खोलीमध्ये सोडलं जायचं तेव्हा या साध्या बेड्या असायच्या, तेव्हा त्या बांधलेल्या आणि दुसरी शिक्षा म्हणजे कोल्हू तर फिरवायला लागायचाच, त्याच्याशिवाय असं उंचावरती या बेड्या लटकवून जे कैदी असायचे क्रांतिकारी, त्यांचे दोन्ही असे वर करून ते बांधल्या जायचे.
हे बघा, हे असं त्यांना
म्हणजे दिवसभर तुमचे दोन्ही हात बांधलेले आणि ते वरती
10 ते 11 तास त्यांना फिरवलं जायचं.
हे बघा.
फिरून दाखव रे, फिर रे, फिरणं फिर. किती अवघड आहे बघा फिरणं, आणि शक्ती लावावी लागायची.
त्याच्यात जेव्हा आपण खोबरं घालतो तेव्हा एकही राऊंड कोणी मारू शकत नाही. असं ते 10 ते 11 तास रोज फिरवलं जायचं. 30 पाऊंड तेल त्यांच्याकडून काढून घेतलं जायचं.
आणि हे सगळं का करावं लागायचं त्यांना? तर त्यांनी आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढा द्यायचं ठरवलं होतं. ते वेगवेगळे ॲक्शन्स इंग्रजांविरुद्ध घेत होते आणि म्हणून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. येते लक्षात? आपल्या भारत मातेला स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा पुकारला होता, त्याची ही शिक्षा होती.
देशात कशी गरिबी होती, आपल्या क्रांतिकारकांनी किती हाल अपेष्टा कशा भोगल्या आणि आपला देश स्वातंत्र्य मिळवून दिला. आज तुम्हाला हे सगळं बघायला भेटणार आहे. आज आपण बोलतो की आपल्या देशाला असं स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपले आज जे बॉर्डरवर जवान लढतायत त्यामुळे आज आपण इथे सुरक्षित आहोत. त्यावेळी भरपूर लोकांनी आपला जीव एका भांड्यात ठेवून आपल्या देशाला स्वातंत्र्य दिलं. भरपूर लोक आपले क्रांतिकारक आहेत, ते मृत्युमुखी पडले, त्यामुळे आज आपण आहोत. हे आज 1857 साली आपला देश एकदम गरिबीत होता. त्यानंतर आता हे तुम्ही बघू शकता, हा शाह जफर आहे, मंगल पांडे, चिमा साहेब, राणी लक्ष्मीबाई, असे सर्व क्रांतिकारक आहेत. यांच्यामुळे आपला देश स्वतंत्र झालेला आहे. हे तुम्ही असं पहा. अजून एक तुम्हाला सांगतो, आज तुम्ही नाशिकवरून आलेला आहे, त्या मुंबई येथे सावरकर स्मारकात प्रथमच भारतातला लाईट अँड साऊंड शो दाखवण्यात येतो. शनिवार रविवारी संध्याकाळी 8 वाजता लाईट अँड साऊंड शो असतो. तुम्ही कधी तुमच्या आईवडिलांसोबत, मैत्रिणीसोबत इथे आलात, एक शैक्षणिक सहल अरेंज केली, तर इथे तुम्हाला या पूर्ण भिंतीवर मोफत लाईट अँड साऊंड शो दाखवला जातो. जर तुमचे मुंबईत कोणी राहणारे असतील तर त्यांना ही कल्पना द्या की इथे असं असं असतं. संपूर्ण आपले जे जेवढे क्रांतिकारक आहेत त्याच्यावर हा लाईट अँड साऊंड शो आहे. 40 मिनिटाचा, 8 वाजता चालू होतो, 8:45ला संपतो. जर तुम्ही कोणी तुमची शैक्षणिक सहल तुमच्या घरच्या कुटुंबासोबत येणार असेल तर आमच्या सावरकर स्मारकाशी संपर्क साधा. हा, मुली कुठे गेल्या बाकी?
तिकडला तिकडच्या ह्याच्याने उतरू खाली. थांबा थांबा.
1857ला आपला स्वातंत्र्य लढा सुरू झाला आणि 1908ला जे आपले क्रांतिकारक आहेत माधव कामा आणि वीर सावरकरांनी प्रथम आपला वंदे मातरम हा झेंडा, पहिला झेंडा आपल्या देशाचा, हा इकडे आपण बघू शकतात, जो पहिला उदयास आलेला वंदे मातरम. त्यानंतर मदनलाल धिंगरांनी जी हत्या केली ती तुम्ही बघू शकतात. नंतर कर्जन वायली आहे, जे आपले भगतसिंग यांची पूर्ण संघ होता, यांनी आपल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी किती बलिदान दिलं हे सर्व तुम्ही बघू शकता. नंतर 1947ला आपला देश स्वातंत्र्य झालेला आहे. असा हा पूर्ण भित्तिशिल्प आज इकडे तुम्हाला बघण्यात येईल.